शिर्डीकरांचं ग्रामदैवत जागृत देवस्थान श्री राजा वीरभद्र महाराज यात्रेची मोठ्या भक्तिमय वातावरणात तिसऱ्या दिवशी भारुडाच्या कार्यक्रमानं उत्साहात सांगता झाली आहे. 3 दिवसीय या यात्रा उत्सवात विविध पारंपरिक धार्मिक कार्यक्रम पार पडले असून लाखो भाविकांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतलाय. निसर्गरम्य तीर्थक्षेत्र व नवसाला पावणारे देवस्थान अशी ख्याती असलेल्या श्री राजा वीरभद्र महाराज यात्रेनिमित्त एका आरणे नामक भाविकाने यात्रेचा प्रारंभ होण्याआधी आपला नवस पूर्ण झाला म्हणून मंदिरासमोर तब्बल 51 किलोचा सुंदर घंटा अर्पण करून आपली भक्ती श्रींच्या चरणी अर्पण करत नवस पूर्ण केला. तर या 3 दिवसीय यात्रेनिमित्त यात्रेत विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडल्याचं यात्रा सांगता प्रसंगी वीरभद्र भाविक नानासाहेब काटकर, चंद्रभान बनकर आदींसह भाविकांनी सांगितले.
राजा वीरभद्र मंदिर हे शिर्डी आणि पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माचं श्रद्धास्थान आहे. पारंपरिक पद्धतीने सालाबादप्रमाणे यावर्षी यात्रा या ठिकाणी 3 दिवसाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. 4 नोव्हेंबर रोजी गंगेचं पाणी आणून श्रीची इथं गंगा स्नान घालून त्यांचं वीरभद्राचा रथ शिर्डी शहरामध्ये मिरवून वीरभद्राची काठी संपूर्ण गावामध्ये मिरवून या ठिकाणी संध्याकाळी होईक झालं. त्यानंतर 5 नोव्हेंबर रोजी भव्य गाण्याचा कार्यक्रम, त्यानंतर संध्याकाळी शिवमहापुराण झालं आणि आज 6 नोव्हेंबर रोजी आज या ठिकाणी भव्य अशा कुस्त्याचा हंगामा झाला श्री साईबाबा संस्थांच्या सौजन्याने. त्याचप्रमाणे महाभंडारा होऊन आज संतोष महाराज पुजारी यांचं या ठिकाणी मनोरंजन आणि प्रबोधन असं या ठिकाणी भारुडाचा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये यात्रेची सांगता झाली.
यात्रेची सांगता झाली. आम्हा शिर्डीकरांसाठी एक आमचे खाटूश्याम आहे. शुद्ध अंतकरणाने जे काही आम्ही मागणी मागतो ती आमचे बिरोबा महाराज आमची पूर्ण करतात. आज या यात्रा उत्सवाची सांगता आहे. लाखोच्या संख्येत भाविक भक्तांनी इथं दर्शन घेतले. दिवसेंदिवस ही यात्रेची गर्दी वाढत चालली आहे. याचा परिचय प्रत्येक शिर्डीकरांना आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना होतोय. आज खूप आनंद झाला आहे. ही यात्रा एकदम आनंदात पार पडली. राजा विरोध महाराजांचा माझा नमस्कार. बोल बिरोबा महाराज की जय.
परिसरातील राजा वीरभद्र मंदिर हे शिर्डीपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि बनामध्ये पूर्वीपासून हे वीरभद्राचं जागृत स्थान आहे. येथे दरवर्षीप्रमाणे 3 दिवस यात्रा चालते. पहिल्या दिवशी गंगेची पाण्याची कावड आणि दुसऱ्या दिवशी गणाचा कार्यक्रम आणि तिसऱ्या दिवशी कुस्त्यांचा हंगामा होऊन तिसऱ्या दिवशी समाप्ती होते यात्रेची. आणि त्याचप्रमाणे भारुडं वगैरे करमणुकीचे कार्यक्रम हे पण केले जातात. आणि यात्रेसाठी पंचक्रोशातील प्रत्येकजण आपापल्या पर्यायाने दुरून बिरोबाच्या दर्शनासाठी येतात. वीरभद्र हे जागृत स्थानी, हे प्रत्येकजण ज्यांनी आपापला नवस केलाय त्या नवसाला ते पावन होतात, म्हणून प्रत्येकाची श्रद्धा वाढलेली आहे. आणि त्या श्रद्धेपोटी भक्त हा किती दूर जरी असला तरी हा बिरोबाच्या मंदिरात दर्शनाला येऊन आपला मनातील ज्या शंका आहे, कुशंका आहे त्या कौल घेऊन जातो. वर्षानुवर्षे गर्दी भाविकांची वाढत चाललेली आहे. यावर्षी लाखोच्या संख्येने भाविकांनी दर्शन घेतलेले आहे आणि चांगल्या प्रकारे शांततेत या ते यात्रा पार पडलेली आहे.
जागृत देवस्थान असल्यानं या पंचक्रोशीत काय महाराष्ट्रात सुद्धा आपले भक्तगण या दर्शनाला या यात्रेला येत असतात. दिवाळी साजरी न एवढी न करता यो उत्सव 3 दिवस दिवाळीसारखाच मोठ्या प्रमाणात हे आपले सर्व भक्तगण साजरा करीत असतात. येथील श्रद्धा सर्व असल्यामुळं इथं 3 दिवस लाखोची गर्दी झालेली होती आणि तिन्ही दिवस कार्यक्रम फुल असल्यामुळं, गर्दी खूप असल्यामुळं इथं नवचैतन्य आणि ऊर्जा निर्माण होते, दरवर्षी होते. तर आज याची समाप्ती झाली आणि आता आम्हाला वर्षभर ही यात्राचे जे म्हणजे ध्यान येतं आणि ऊर्जा राहते, ती वर्षभर चालते.
हात जोडून विनंती आहे पोरांनो, हे आता इथून पुढं कुणी परमनंटची अपेक्षा करू नका. इथून पुढं कुणी परमनंट होणार नाही, पण संसारामध्ये निर्व्यसनी राहा, म्हणजे दारूपासून लांब राहा. हे दारूला अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले महाराज. दारू पिणाऱ्याच्या घरी कधी दिवाळी दसरा नाही. दारू पिणाऱ्याच्या घरी रोज शिमगा बोंबा बो. महिला मंडळ असते का नाही? जिथं पेते तिला माहित आहे संध्याकाळचा काय दणका असतो ते. ए हा, दारूमुळे काय होतं? दिवाळ काढले या संसारात दारून, दिवाळ काढले या संसारात दारून, गोट गोट पेण्यान, गोट गोट पेण्यान, गोट गोट पेण्यान.
दिवाळ काढले या संसारात दारून, दिवाळ काढले या संसारात दारून, गोट गोट पेण्यान, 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 गोट गोट पेण्यान हो.
Thank का? ए, वेळ लागला काही. ए, मी म्हणते दारू प्या. पुरुष मंडळ, ए तरुण वर्ग, मी म्हणते दारू प्या, पण किती प्यावी?
90.
कोण आहे ना?
मिशीवाले.
नाही, ते चांगलं आहे. काय झालं की त्यांचं नाव घेतो का सारखं? हा? नाही, त्यांचं नाव सोने आहे, ते माणूस सोन्यासारखं आहे. ए हा
तू दिसायला सोन्यावानी.
ए, मापात दारू प्या. 90 म्हणते ती नका बॉक्स आणते. 90 म्हणते तर नका बॉक्स आणते, ती बिवडी शानी नाही. ए, प्रमाणशीर दारू प्या. एक जण शिर्डीत गेला, सटकून दारू प्याला. शिर्डीच्या स्टँडवर आला, स्टँडवर फिरला फिरला फिरला, त्याला काय सुधरायचंच बंद झालं. ए, स्टँडच्या मागच्या बाजूला नाल्यात पडला. जिथं नाल्यात पडला ती एका डुकराची जागा होती झोपायची. रोज डुकार फिरून येतो, तिथं झोपायचं. त्या दिवशी डुकार आलं लेट, कारण त्या दिवशी होता संडे. संडे म्हणजे रविवार. आपल्यात बी काय काय डुकरं रविवारी लेट घरी येतात का नाही? डुकर डुकर संडे. हा, कळल ते ना हसायचं, ज्याला काहीच कळत नाही त्याने शेजारच्या तोंडाकडे बघायचं का बसायचं. ते डुकार त्यातलंच होतं. त्या डुकरानं वरनं बघितलं, म्हणला माझ्या जागेवर कोण झोपलंय? अरे बापरे, म्हणलं आपल्यातलंच जाते. डुकार म्हणलं ऍडजस्टमेंट करूया. डुकरानं ऍडजस्टमेंट केली, त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं, डुकर झोपलं. रातभर दोघं आल्यात. ह्या बी जातीला शुद्ध नाही, नाल्यात आहे का घरी, हे पण सटकून झोपले. रात्री 12 12:30 वाजले, अचानक पाऊस आला. पाऊस आला तसं हे भिजलं, भिजलं तशी निमी उतरली. आता निमी उतरले आपलं घरी यायचं का नाही? हे घरी आलं नाही, तिथंच नाल्यात पडून राहिलं. बरं, नाल्यात पडल्यावर तरी गप्प पडावं का नाही? नाल्यात त्याला झाली घरची आठवण.
हो.
कळत त्याने हसायचं, ज्याला काहीच कळत नाही त्याने शेजारच्या तोंडाकडे बघायचं का बसायचं. जास्त इसका काही टाइम बद्दल नाही. ए, नाल्यात त्याला झाली घरची आठवण. बरं, घरची आठवण झाली का बसावं का नाही? ह्याने डुकराकडे तोंड फिरवलं. मी म्हणते डुकराकडे तोंड फिरवलं का बसावं का नाही? ह्याने डुकराच्या अंगावर हात टाकला. मी म्हणते अंगावर हात टाकल्यावर का बसावं का नाही? हे डुकराच्या अंगावर हात फिरवायला लागलं. हात फिरवत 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 असं खाली आलं, तशी डुकराची शिपटी हाताला लागली. डोळे झाकून वर शिपटीवर हात फिरवायला लागलं. बऱ्याच उशीर हात फिरवला फिरवला फिरवला, डोळे झाकून म्हणतय पिंटेच्या आई रोज मुसडा घालते आणि वेणी घातली वाटते.
काय म्हणते? पिंटेच्या आई रोज बुचडा घालते, आज वेणी घातली वाटते. अरे बेवड्या, तुला नाल्यात आहे का घरी यायची शुद्ध नाही? इतकं त्या दारूसाठी वेड व्हायचं का? ए, तुमच्यापेक्षा मी वेडी बरी आहे की नाही? आम्ही बिघडाला, तुम्ही बिघडाला, चंदनाच्या संगे बोरी बिघडाल्या, बोरी बिघडाल्या चंदनमय झाल्या. ए, हात जोडून विनंती आहे, पुरुष मंडळ दारूपासून लांब.
हो.
दारू पिण्याचे पण फायदे महाराज. हे दारू पिण्याचे फायदे महाराज, दारू सुद्धा तोट येत नाही.
हो, फायद्याच आहे.
हा, दारू पिण्याचा फायदा एक, दारू पिणाऱ्याला कुत्र चावत नाही.
बरोबर.
कुत्र चावणार कसं? कुत्र चावायला घेऊ इकडं, कुत्र आली की इकडं. कुत्र म्हणतो हे काय जागेवरती थांबायचं दिसत नाही, कॅन्सल, दुसरं गिऱ्हाईक बघू. ए, दारू पिण्याचा फायदा दुसरा, दारू पिणाऱ्याच्या घरी कधी चोरी होत नाही. काय चोरायचं? बायको मोकळी, तो मोकळा, घर मोकळं, काय न्यायचं? दारू पिण्याचा फायदा तिसरा, दारू पिणाऱ्याला कधी बापाचं कार्य वर्ष श्राद्ध करावं लागत नाही.
जास्त पिणाऱ्याला.
का? का? हे बापाच्या आधी जाते. दारू पिण्याचे फायदे. ए महिला मंडळ, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, भारुडातनं काही नेलं नाही तरी चालल, मोकळ्या गेला तरी चालल, फक्त येडीचं एक ऐका. काय करा? लेक वाचवा. लेक वाचली पाहिजे मावशी, मुलगी शिकली पाहिजे. मुलगी शिकली तर प्रगती होते, मुलगी शिकली तर प्रगती होते.
प्रगती होते.
आणि मुलगा शिकला तर लोकांची प्रगती येऊन घरी येतो. पापा मैं आ गया, प्रगती लेके आ गया. बाप म्हणला नालायका, तुला प्रगती पुस्तक आणायला सांगितलं, तू अख्खी प्रगती घेऊन आला बारावीतली. हा मुलगा वंशाचा दिवा आहे.
दिवा.
हात जोडून विनंती आहे प्रत्येक स्त्रीला, मावशी, स्त्रीभ्रूण हत्या करू नका, मुलींची हत्या करू नका. मुलीचा गर्भ पोटामध्ये असतो, आपण डॉक्टरांच्याकडे जातो, डॉक्टर साहेब हा गर्भ, डॉक्टर साहेब सांगतो हा गर्भ मुलीचा आहे, आपण सांगतो मारून टाका, आम्हाला मुलगी नको, मुलगा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. त्यावेळेस मुलीचा गर्भ आतून तुम्हाला आवाज देतो,
मारू नको मला आई, जगू दे ग मला. मारू नको मला आई, जगू दे ग मला.
मारू नको मला आई, जगू दे ग मला. मारू नको मला आई, जगू दे ग मला.
वंशाला दिवा तुझ्या पाहिजे कशाला, मुलगी म्हणून मी सांभाळीन तुला. वंशाला दिवा तुझ्या पाहिजे मुलगी बनून मी सांभाळीन तुला.
मारू नको मला आई, जगू दे ग मला. मारू नको मला आई, जगू दे ग मला. मारू नको मला आई, जगू दे ग मला.
होईन मी कुणाची नाही, होईन मी कुणाची ताई.
होईन मी कोणाची ताई, होईन मी कोणाची ताई.
होईन मी कुणाची माई, होईन मी कुणाची माई.
होईन मी कोणाची माई, होईन मी कोणाची माई.
होईन मी कुणाची आई, होईन मी कुणाची आई, होईन मी कुणाची आई, होईन मी कुणाची आई.
मारू नको मला आई, जगू दे ग मला. मारू नको मला आई, जगू दे ग मला. मारू नको मला आई, जगू दे ग मला.
जगू दे ग मला.
जगू दे ग मला.
मुलगा वंशाचा दिवा आहे, मुलगी वंशाची पंते. इथं बसलेल्या प्रत्येक स्त्रीला विनंती आहे, महिला मंडळ लेख वाचवा, मुलगी शिकली पाहिजे, लक्षात ठेवा. त्याहून महत्वाचं म्हणजे पुरुष मंडळ निर्व्यसनी जीवन जगा. दादा फोटो मग तरी काढायचा हे तरी का चांगलं असे तुला आवडलंय ते नाही बाबा काय करतो. हा ए महिला मंडळ स्त्री भ्रूण हत्या टाळा. दिवाळीसारखा सण झाला मावशी, आपण पंत्या कुठे लावल्या? तुळशी वृंदावनाजवळ. ज्या ठिकाणी वरून लक्ष्मी आत येते त्या ठिकाणी आपण पंत्या लावल्या. आणि आकाश दिवा कुठे लावला? आकाश दिवा घरापासून लांब.
घरापासून
जेवढी वायर लांब असेल तेवढे लांब. आपल्याला माहित आहे दिवस जवळ लावण्याच्या लेवलचं नाही, हे शॉर्ट सर्किट करतातच. मुलगा वंशाचा देवा आहे, मुलगी वंशाची पंक्ती.
दिवा.
बसलेल्या प्रत्येक स्त्रीला विनंती आहे, स्त्री भ्रूण हत्या टाळा, लक्षात ठेवा. त्याहून महत्वाचं म्हणजे कार्यक्रम संपल्यानंतर महिला मंडळ कार्यक्रम संपल्यानंतर घरी जाताना पुरुष मंडळ, हे पुराणो इकडे बघ, कार्यक्रम संपल्यानंतर चपल्या आपापल्या न्यायच्या. देवळात आलाय तुम्ही, कुणी कुणाची हाणायची नाही.
चप्पल.
चप्पलच म्हणलंय.
माझी काळजी करू नका, मी चपले गाडीत काढलेत. मला माहित आहे पहिली तुम्ही बुवाच्या हातात चप्पलच म्हणले हाय का नाही?
चप्पल.
लक्षात ठेवा. दिलेल्या सूचनेचं पालन करा. पुरुष मंडळ निर्व्यसनी जीवन जगा, महिला मंडळ त्रिगुणात्या टाळा. लक्षात ठेवा. त्याहून महत्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून इथे येण्याचा योगायोग आला ते आमचे परममित्र असणारे आमचे वाघदादा असतील, त्याचप्रमाणे आयोजक नियोजक असणारे आमचे नितीन भाऊ असतील खोत यांचं पाटील यांचा आभार मानते की आम्हाला इथं बोलवलं, कार्यक्रम करण्याची संधी दिली. तुमच्या घरात बसा मावशी, 5 मिनिटं, 5 मिनिटं बसा. शेवटी जाणार त्याला वडापाव भेटणार. बसा खाली, फटाफट बायका बसले, बसा खाली. वडापाव वाटा होणार आहे इथं बसा.
हो.
पण त्यांना मी कार्यकर्त्यांना सांगितलं शेवट वाटा. सुरुवातीला होती का नाही ती गर्दी, सुरुवातीला होती ती गर्दी, आणि आता शिल्लक आहे ना ती दर्दी.
हो.
मग आपल्याला दर्दी लोक लागतात, गर्दी चालत. हे आता ही प्रेमळ लोक आहेत, हे ही नादी लोक आहेत, ही येडी लोक आहेत. ही मगाशी होती ना ती नुसता टाइमपास, देवाच्या दारात खाल्ले काहीतरी ऐकलं पाहिजे म्हणून बसली, जिरलं की घरी गेली. हे लक्षात ठेवा. सर्वांचा आभार मानते. मंदिराचे, देवस्थानचे, यात्रा कमिटीचे सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, तुम्ही सर्व ग्रामस्थ असाल, सर्वांचा आभार मानते. त्याहून महत्वाचं म्हणजे माझ्यासोबत आलेले आमचे शाहीर विक्रम कदम असतील, आमचे रणजित महाराज काकडे असतील, आमचे शंकर महाराज असतील, आमचे डोलकी सम्राट असतील, सर्वांचं मी आभार मानते. त्याहून महत्वाचं म्हणजे सिस्टीमवाले, सिस्टीमवाल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा पोरांनो. कणकणीत काम आहे. माणूस आहे एवढा एवढा पण काम कणकणीत आहे. असं हे हा सिस्टीम छान महाराज, ए सिस्टीम छान आहे. आम्ही मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रमाला जातो, एवढ्याले वायरी इतक्याले पेटी असते त्यांच्या, तुमची एकच पेटी आहे, त्यांच्या इतक्याले पेटी आहे. लय मोठे सिस्टीम. बुवा आत आहे का नाही तर क्लिअर चालतो, बुवा बाहेर आला असा कान पडा वाटतो सिस्टीमवाल्याला. पण तुमचे माईक सिस्टीम छान आणि सिस्टीमवाला पण तुमचा चांगला आहे, नाहीतर तुम्ही सिस्टीमवाला मुर्द मला बघून लय शिट्ट्या मारते. तुम्ही एक बी शिट्टी मारली नाही, तुमचं झालंय का? हे असेल तिघं बी आहेत का? तिघं बी आहेत, बरं झालं. नाही माझ्याकडे 2025ची ऑफर आहे म्हणून
Buy one get one free.
म्हणलं एखादं तिन्हीतलं एखादं उचलावं आपलं, आहे का नाही? असं हे असं सिस्टीमवाल्यांचे आभार मानते. महिला मंडळ म्हणतील ह्याचा आभार, त्याचा आभार, त्याचा आभार. आम्ही घरी झोपाय गेलो तू एकटी मोबाईल असती का? ए तुमचंही बरोबर आहे. तुम्ही इथं बसला म्हणून कार्यक्रमाची शोभा वाढली. शोभा आहे का इथं?
हाय हाय.
आली का शोभा? आहे का?
बसली मागे एक तरी शोभा असते.
आहे का बा? रोज मला एक तरी शोभा गावतीच. आज इथं किती आहे? दोघे आहेत का? बरं झालं बाई, असू दे. शोभाशिवाय गावाला शोभा येत नाही, कार्यक्रमाला शोभा येत नाही. शोभा असलीच पाहिजे, आहे का नाही? सर्वांचा आभार मानते. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचा आभार, यात्रा कमिटीचा आभार की मला इथं बोलवलं, कार्यक्रम करण्याची संधी दिली. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचा आभार मानते. एक दोनच मिनिटं बोलताय तुम्ही, आभार माना की म्हणजे संपू. तुम्ही या नितीन दादा.
मी त्यांचे खूप आभार मानतो. तसेच संतोष भाऊ पुजारी यांनी बी चांगला कार्यक्रम केला, त्यांचे बी मी खूप आभार मानतो. तसेच बाळूमामा दोन शब्द.
बोला, या या, आलाय उठून तर याऊ.
वीरभद्र यात्रेचा शेवटचा सांगता दिवस असताना संतोष महाराज यांनी खूप चांगला कार्यक्रम केला. तसंच नितीन भाऊंनी हा कार्यक्रम ठेवला. कार्यक्रम खूप सुंदर झाला. यात्रेची सांगता आज होत आहे. सर्वांचे आभार मानून मी थांबतो.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
संत तुकाराम महाराज की जय.
जय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँकसमोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.